महाराष्ट्राचे आराध्य दैवत युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती दरवर्षी एकोणीस फेब्रुवारी रोजी महाराष्ट्रासह देशभरात मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श जपणारे आणि त्यांच्यावर प्रेम करणारे लोक या दिवशी मोठ्या उत्साहात शिवजयंती साजरी करतात. ठिकठिकाणी ढोल ताशांच्या गजरात महाराजांची मिरवणूक काढली जाते. तसेच महाराजांच्या गडकिल्ल्यावर जाऊन कोणी स्वच्छता करतात तर कोणी आनंद उत्सव साजरा करतात. इतिहासाच्या पानावर, रयतेच्या मनावर, मातीच्या कणावर आणि विश्वासाच्या प्रमाणावर राज्य करणारा राजा म्हणजे राजा शिव छत्रपती यांना मानाचा मुजरा आणि Maharashtra express टीव्ही न्यूज कडून तुम्हा सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. नमस्कार, मी अक्षदा, Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. भारतीय जनता पार्टी जोशी बागच्या वतीने नागरिकांसाठी विविध शिबिर संपन्न. माजी नगरसेवक सचिन खेमा यांचे आयोजन. भारतीय जनता पार्टी जोशी बाग येथील नगरसेवक सचिन खेमा यांच्या जनसंपर्क कार्यालयामध्ये आयुष्यमान भारत कार्ड, नवीन मतदान नोंदणी व दुरुस्ती, आधार कार्डचे स्मार्ट कार्ड, मोफत नेत्र तपासणी शिबिर नगरसेवक सचिन खेमा व भाजपा कल्याण जिल्हा उपाध्यक्ष महिला आघाडी मेघा खेमा यांच्या नेतृत्वात कल्याण शहराध्यक्ष वरुण पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आले होते. नागरिकांनी मोठ्या प्रमाणात या शिबिराचा लाभ घेतला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी भाजपा कल्याण उपाध्यक्ष स्वाती शिंदे, रुपाली शिंदे, अनिता डिसुजा व महिला वॉर्ड अध्यक्ष पुष्पा कपटकर या महिला पदाधिकाऱ्यांनी मेहनत घेतली. भारतीय जनता पार्टीचे जोशीबाग येथील नगरसेवक सचिन भाऊ खेमा व आपल्या कल्याण उपजिल्हाध्यक्ष मेघाताई खेमा यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे जोशीबाग येथे वरुणदादा पाटील यांच्या मार्गदर्शनाने दोन दिवसीय शिबिर राबवण्यात आले होते. त्या शिबिरात पाचशे नागरिकांनी सहभाग घेतला. त्या शिबिरामध्ये आयुष्यमान कार्ड, मतदान कार्ड, आधार कार्डचे स्मार्ट कार्ड बनवणे तसेच मोफत नेत्र तपासणी हे उपक्रम राबवण्यात आले होते.
भारतीय जनता पार्टीचे जोशीबाग नगरसेवक सचिन भाऊ खेमा व आपल्या कल्याण जिल्हा उपाध्यक्ष मेघाताई खेमा यांच्या जनसंपर्क कार्यालय जोशीबाग येथे वरुणदादा पाटील यांच्या मार्गदर्शनाने दोन दिवसीय शिबिर राबवण्यात आले होते. त्या शिबिरामध्ये पाचशे नागरिकांनी सहभाग घेतला. त्या शिबिरामध्ये आयुष्यमान कार्ड, नवीन मतदान कार्ड, आधार कार्डचे स्मार्ट कार्ड बनवणे, मोफत नेत्र तपासणी इत्यादी उपक्रम राबवण्यात आले होते. शिबिर ठेवण्यात आले होते. तरी वरुणदादा पाटील, सचिन भाऊ खेमा आणि मेघाताई खेमा यांच्यातर्फे मी सर्वांचे आभार मानते आणि त्यांचे धन्यवाद करते.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.